नमस्कार मित्रांनो, मी Vivek Shinde, Vivek Shinde ब्लॉग्समध्ये तुमचं एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पुन्हा चाललो आहे गावाला दसऱ्याकरता. अचानक भयानकमध्ये झालेला प्लॅन आहे. मी आता सध्या आलो ते चेंबूरला. चेंबूरहून आता आपण गाडी घेऊन चाललो आहे गावाला. शैला भाऊच्या इथं आपण आलेलो आहे, तर तिथली गाडी घेऊन चाललो आपण गावाला दहिवडला. तर आपल्या ब्लॉगमध्ये आता आपल्याला प्रवास असणार आहे चेंबूर ते दहिवड आणि नंतर गावी गेला आपल्याला जे काय दसऱ्याला मजा मस्ती असते ते पण आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. बरेच दिवस झाले ब्लॉग शूट केला नव्हता मी. सध्या मी इंस्टाग्रामवर जास्त असतो ना. इंस्टाग्रामला आपली ID पण आहे Vivek Shinde 5682 आणि त्याच्यावर कॉमेडी व्हिडिओ असतात. फॉलो करा माझ्या IDला. त्यामुळे जास्त माझं इकडे लक्ष नाही आहे आता सध्या यूट्यूबमध्ये, पण आता पुन्हा नव्याने आता नवीन नवीन ब्लॉग मी चालू करणार आहे. तर आता आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहतो. मग दाखवतो आपल्यासोबत आता कोण कोण आहे तिथे. इथे आता सोबत आपल्या पप्प्या आहे.
हाय.
इकडे शैल्या भाऊ आहे इकडे, त्याची एक्सवी गाडी.
गावी जाण्याचा उत्साह.
आता आम्ही बरोबर इथं पोचलोय मैत्री पार्कला. आता बघूया जाता आता काय शिटा भेटल्या तर बघायचं. गाडीमध्ये आम्ही आता तिघच आहोत आणि दोन जण आहेत, म्हणजे आपला माझा साला अक्षय, तो पण नेरूळ येणार आहे, त्याला पण घेऊन जाणार आहे गावाला. तर आता आपला रात्रीचा प्रवास आहे, प्रवासात काय मजा मस्ती होणार आहे तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर डिझेल थांबा, डिझेल व्हायला थांबलो तिथं आम्ही आता मानकूरला. तर झाले डिझेल भरून, आता निघूया. आता वाजलेत बरोबर 12. सकाळी 4पर्यंत आपण दहिवड गेल्या गेल्या मग लगेच पप्या जाणार आहे नदीवर मासं पकडाय.
कामातून आले आले गावात आलो आता. कामातून आले आले गावात आलो.
आता शैल्या शेठ सकाळी काय करतो काय माहिती, उद्या काय कुठं जायचं आहे, मालावर जायचं का कुठं जायचं काय माहीत आता.
कधी मला माहिती. गावाला जायचं होतं म्हणून कामातून पटापट आलोय.
हो.
I'm Vivek Shinde. My channel name is Vivek Shinde and Vlogs. Please like, share, subscribe, and comment. Love you guys. Thanks.
I am Vivek Shinde. My channel name is Vivek Shinde and Vlogs. Please like, share, subscribe, and comment. Love you guys.
Vashi toll नाका आलेला आहे आता.
Thanks.
आलोय आपण आता गोल्डन हॉटेलला चहा प्यायला. इकडं आले आहेत आमची गोल्डन चाय. पप्प्या सूर मारतोय प्यायला सूर. बघूया आता चहा पिऊन कशी आहे.
चहा घेता का?
नाही नाही, आम्ही तुम्हाला देणार, आम्हाला देणार चहा.
मामा बसा, पिया चहा.
नाही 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 नाही, बस होते.
हा, पाबऱ्यामध्ये पाबरे तुमचं गाव?
हां, खरं.
मस्त चहा आहे.
जयवंतला ओळखता का? जयवंत बसवाला
जेवण बुवा, जेवण बसवत सरपंच मोठा झाला.
ओळखता काय?
तुला आता चहा वगैरे पियावून झाले आमचं आता.
मामाना घे ब्लॉग मध्ये, मामाना घे ब्लॉग मध्ये, मामाना घे.
हा.
मामा इकडे या, एक फोटो काढूया आपण.
फोटो कशाला माझा नका, नाही नाही.
फोटो नाही, मी व्हिडिओ बनवतो युट्यूबला.
युट्यूब वर बघू आपण. युट्यूब वर असतो.
हे आमचे मामा भेटे ना आम्हाला मसल्याचे. इथं गोल्डन हॉटेलला चहा प्यायला थांबलो होतो, पण बिल काय त्यांनी आम्हाला भरून दिलं नाही.
बसला खरगाव बुद्रुक, मामा नाव सांगा. रमेश गाणेकर,
एखादी पण इकडे आलात गोल्डन हॉटेलला ते मामा भेटेल तुम्हाला, घाणेकर म्हणून आहेत, त्यांना ते भेटणार. हे आपले मसल्याचे रायगडचे आणि खूप छान भेटलं आम्हाला इकडे.
खरगाव बुद्रुकचे.
चला.
चला या, चला, धन्यवाद या.
धन्यवाद काका.
काळजी घ्या मामा.
हो काय.
चला आता पुन्हा आपण आपल्या गाडीकडे प्रस्थान करूया.
मामा बोलतो या आणि आमच्या पण झोपेचं पाणी खातो.
अक्षय पण आला आमच्याकडे इकडे.
काय रे ते?
आता ड्रायव्हर चेंज झाला आमचा, आता पप्प्या बसलाय.
पायलट बस.
पप्प्याला नेस कॉफी पितोय. सकाळचे वाजले 4 आणि आता हां, आता आम्ही लोणेरे फाट्याला थांबलो इकडे चहा नाश्ता करायला. कसे आहे? चांगले आहे? बघा, गरमागरम मॅगी. हा इकडे खातोय ऑमलेट पाव. सकाळी वाजले 4. 4 वाजता आम्ही लोणेरे फाट्याला. आता हा कॉर्नर वडापाव आहे ना, लोणेरला आलता, इथे आम्ही आज खातोय नाश्ता. बघूया आता याची मॅगी कशी आहे ती. चांगली आहे ना? हा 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 हा, गरमागरम मॅगी. मस्त आहे मॅगी.
हा ह्यो कंट्रोल नुसता.
कॉफी संपते की नाही?
हाच सांगणार हा? परवा मीटिंग देवस्थानाच्या दिवशी झाली ना, तेव्हा बोल कोपऱ्यावर काय बोलते.
चला, आता आपण चाललो आपल्या घराच्या इथे. आता गवत किती वाढले ते आता बघतो आपण इकडे.
तू काठी घेऊन आलोय, तू पुलाच्या कोपऱ्यावर ताबडतोब ये, नाही तर तू आहेस आणि मी आहे. हा,
<laughs> मागच्या वेळी गवत हे कापून घेतलं होतं, पण आता पुन्हा गवत वाढलंय, पण एवढं पण नाही आहे, ठीकठाक आहे.
ये घेऊन जा, पाहिजे तरी घेऊन जा.
आता बघू, आम्ही नोव्हेंबरमध्ये पुन्हा गावी येणारच आहोत, तर बाकीचं गवत काढायला होईल.
अरे हाय म्हणून घेऊन जा बोलतोय ना. तुला पण दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाही तर आपण आपल्या घरी जातोय. दसऱ्यासाठी गावी आलो आहे मी, एकटाच आलो आहे आम्ही फक्त.
मनापासून पायापासून कानापासून कोपऱ्यापासून
आई वडील सगळे प्रियंका मुंबईलाच आहेत, मीच फक्त आलो.
कसा दर्शन होईल?
तर आता आपल्या घराच्या इथं आलो आहे. घराच्या भोवती काय गवत बिवत वाढले का नाही ते बघायला.
हो पाहिजे. आता तुला काही जागेवर 15,000 भेटतायत, आम्हाला पाय पाय हलवाय नको काय? तुझ्या जागेवर 15,000, आम्ही जेव्हा पाय हलवू तेव्हा आम्हाला 5,000 कुठे भेटतील?
मी काय बोलतोय, किती मिनिटं लागतील यायला तुम्हाला?
आता आपण चाललोय बिरवाडीमध्ये. बाजारात करायला चाललेलो आहे. आज आमच्याकडे दसऱ्याचा कार्यक्रम असतो, नाही जरा लहान पोरांचे असतं मोठ्यांचं सगळं आणायला चाललोय बिरवाडीला. आता आम्ही बाजारपेठ करतोय. आता आपण बाईकवर चाललोय. सकाळी आलो आपण फोर व्हीलरमध्ये, आता फोर व्हीलर ठेवले, तिला थोडा आराम दिलाय. आता बाईकवरून चाललो.
तुम्ही पाण्याच्या पैशावर एवढं वाजलं ना, आपण पाण्यात पैसा घालवतो.
अरे कैसन जाने का?
आपण सकाळी 5:30 वाजता इथं गावाला पोहोचलो आहे बरोबर. आलो, जरा झोपलो वगैरे, आराम वगैरे केला. नंतर आपल्या घरी गेलो. सकाळी गेलेलो, दरवाजा उघडून बघितलेलं. नंतर आता दुपारी पुन्हा झोपल्यानंतर आराम, नंतर पुन्हा आता एकदा घरी गेलो. पण घरी जेव्हा आपण दरवाजा उघडला तर वेगळाच सीन होता आतमध्ये. आपला टॉयलेट जो आहे त्या टॉयलेटच्या खिडकीवर दोन बसलेले जनावर. हे गावच्या ठिकाणी का कांडर प्रकार असतो सापाचा, तो होता आपल्या घरी. मग आपले जे भाऊ वगैरे आहेत त्यांना बोलवलं वगैरे आणि तो तिकडनं आपण काढलेत. म्हणजे गावाला कसं आहे माहिती का, आपण जेव्हा मुंबईला राहतो ना, आपलं गावाला घर असतं, तर आपलं महिन्यातनं एकदा तरी तिथे फेरी मारली पाहिजे. आपल्या घरी येऊन दरवाजा उघडून बघितलं पाहिजे. आता आपलं घर आहे, तुम्ही बघितलं असेल माल रानावर आणि एकच घर आहे आपलं इथे. त्यामुळे आपलं तिकडे असे येतातच खिडकी बिडकीच्या आतमधनं वगैरे. तर शेवटी आज पण तेच झाले. मी एकटा होतो, पाहिजे मला टॉयलेटला जायचं, मी टॉयलेटला जायला गेलो, दरवाजा उघडला तर समोरच खिडकीवर दोघं पण बसलेले. माझ्या भावाला वगैरे बोलवलं, मग त्यांनी ते तिकडनं उचलले. म्हणजे असा सगळा प्रकार असतो गावाला. ज्यांची कोणाची घरं असेल गावाला बंद, त्यांनी कृपया करून महिन्यातनं एकदा तरी यायचं घरी आपल्या आणि बघायचं आपल्या घरामध्ये काय आहे काय नाही ते. तर तुम्हाला एक आता सॅम्पल दाखवतो. आमच्या वाडीतलं एक घर आहे बघा. ते माझ्या मागे समोर जे घर दिसतं आहे ना, ते पण आमच्या वाडीतलेच आहेत, आमचे तात्या, त्यांचं घर आहे. त्या घराभोवती बघा किती जंगल वाढले आता. आपण घर एवढं बांधतो वगैरे, खर्च वगैरे करतो वगैरे, मग अशी निगा नाही राखली का असं होतं का? आता आपल्या घराच्या भोवती आपण तारेचं कंपाऊंड वगैरे टाकलेलं आहे, पण शेवटी जी निसर्गाचा जो नियम आहे, जे काय सरपटणारे येणारे आहेत प्राणी, त्यांना आपण किती काय केलं तरी ते थांबू शकत नाही. पण एक तुम्हाला सांगितलं की जेव्हा जेव्हा पण तुम्ही गावी याल तर पहिलं घरी आलात की घर उघडल्यावर पहिलं सगळ्या कानेकोपरे जे काय असतात ते पहिले कधी पण चेक करा, कुठे काय असेल काय सांगू शकत नाही. तर आता आपण चाललो आहे देवळामध्ये. आता तिकडे आपला देवाचा कार्यक्रम आहे, म्हणजे दसरा आमच्याकडे ते उत्सव असतो देवाचा, आणि मग आम्ही संध्याकाळी सोनं लुटतो. तर तो कसा असतो प्रोग्राम ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या मार्फत बघायला भेटेल. तर आता आपण जाऊया देवळामध्ये, तिकडे कसं सोनं लुटतात ते दाखवतो तुम्हाला. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बाय.
सोनं लुटायचा मी कुठं लुटायला गेले, थांबतोय लगेच थांबा.
अरे हो, मी कुठं म्हणलं यार?
थोडा काय पण करा, पण जरा शिस्ती.
शिस्तीत हा.
डोळ्या बिळ्याला एखादा तर ढोला पडाल.
झालं झालं झालं, सोना लुटा.
ते नाही चोरायचं, खाली असते पकडते. एवढे खाली असते त्यांच्यावर लक्ष ठेवायचं, यांच्या हातात पुरा येतो.
बघा, असं सोनं लुटलं जातं गावाला बघा.
अरे त्या निलन काय घेतंय?
काय नेलं? मी काय नेलं? माझ्यावर
ते सोनं लुटायचं असतं गावाला बघा.
अरे थांब 2 मिनिटं.
खाली आता असतं.
हे आमचं कुलदैवत आई मानाई देवी आमची.
काय
असा आमचा दसऱ्याला उत्सव असतो बघा. आता सोनं वगैरे लुटलं, आता जो तो आपापल्या घरी जाऊन पुन्हा सगळ्यांच्या घरी जाऊन शुभेच्छा देतील दसऱ्याच्या. तर आपण जाऊया पुन्हा घरी. आज ना काहीतरी बोल व्हिडिओमध्ये. आता चाललोय आम्ही मुंबईला शिवाला घेऊन, त्याला इकडे जमा करायचं आहे.
जमा करायचं मग काय?
देव्याला जमा करायचं त्याला मनशांती केंद्रामध्ये.
कधी पण जाण मी.
आता आम्ही निघालो मुंबईला जायला.
ते छायाबाईला दाखव.
हो, दाखवले.
हो हो, त्याला बघू दे पोटभर जरा.
काय जावं?
इकडे आमची गाडी चालवतात बघा पप्प्याशी.
I am Vivek Shinde. My channel name is Vivek Shinde and Vlogs. Please like, share, subscribe, and comment. Love you guys. Thanks. Thanks.
तर मित्रांनो, फायनली मी आता मुंबईला आलेलो आहे आणि आता मी ऑफिसला आलो आहे. काल रात्री आलो मी 8 वाजता घरी आणि आपण एक दिवसासाठीच गावाला गेलो होतो.
दसऱ्यासाठी. तर आता तेव्हापासून आपला व्हिडिओ चालू आहे, अजून एंड केला नव्हता आपण. आता मी आलेलो आहे नालासोपाऱ्यामध्ये, आता ऑफिसला आहे. तर आता आपला त्याशीचा व्हिडिओ चालू होता चेंबूर ते महाड आणि महाडहून आपल्या दहिवडला आपण गेलेलो गाडी घेऊन. ओके, तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आता सांगा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू आता एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये होतो. व्हिडिओमध्ये तोपर्यंत tata, bye bye, take care.